तुमचा पोऱ्या क्वार्टर पेतो, ढाब्यावर कुत्रीला लात मारतो रस्त्यानं, माहित नाही तुम्हाला? अरे पोराच्या दारूवर पांघरून घालून तुम्ही आयुष्यभर त्या बापाचा छळ केला, याचा कधी विचार केला तुम्ही? अरे पोरगा दारू प्याला तर तुम्ही झाकून ठेवलं, पोरगा पोरीच्या प्रेमात पडला तरी झाकून ठेवलं. आज हाडाची काढ करणारा बाप जेव्हा पोरासमोर बर्बाद झाला तेव्हा तुम्हाला त्याचं काही वाटलं नाही. बनियन मळालं तर त्यानं पलटी करून घातलं, बनियन तुटलं तर त्यानं गाठ मारली. अरे तुम्ही तुमच्या पोराच्या दारूवर पांघरून घातलं, तुम्ही तुमच्या पोराच्या गोव्यावर पांघरून घातलं, तुम्ही तुमच्या पोराच्या जुगारीवर पांघरून घातलं, आणि तुमचा पोऱ्या पोरीच्या प्रेमात पडला याच्यावर पांघरून घातलं. परिणाम या बापाला वय नसताना स्वतःच्या मुलाला खांदा द्यावा लागला. याला तुम्ही जबाबदार आहे. काय मत आहे तुमचं? खांदा द्यावा लागला त्याला पोराला. कोणता जगात बाप आहे का त्या बापानं मुलाला खांदा द्यायचा आहे आणि स्वतःच्या हातानं पोराचं प्रेत पेटवायचंय? ही वेळ तुम्ही पोरांचे लाड करून आणली, यावर तुमचं काय मत आहे? कोण?